गंगा भीष्म जान बापेर महालन जान पूजे लागो रे.
वा भाई बोल.
आज काय रे गोपीता तोला, आज काय रे गोपीता. आ बा रोज तो खुश छी, रोज खुश रही छी, आज तो काही नाही गोछ.
हा हवनी अनाज काही वेगो. शाबास.
जन संतनु राजा नाराज वेन भेटोछ, नाराज वेन भेटोछ.
हवनी. हा बेसगो. शाबास रे.
जन संतनु तो कोको नहीं.
हा हा वा.
हा काही काही वाते छुपीरी छ, जिने पाई उन्हे छुपाई, जिने पाई उन्हे छुपाई.
हवनी. उन्हें छुपाई जरूर इन्हें छुपाई.
कोणी तू तोन जे बोले जो बोल, तोन जे बोले जो बोल, तोन
वा.
वा.
विषय जमो कोणती छ. पण गंगा भीष्म घोडो
हा. वा.
घोडो केरो पकडवतो आणि घोडे चालवून कोण शिकायतो हाय तुम महाराज विषय को कोणीची
अरे वा.
हा हा
मार ध्यानेमच वातू.
हवनी.
हा बस तू मनच का भोकनो घ्यायची आजी.
<laughs> हा क क हा फुल. हा हा
हा अरे पेले चक्रेम घाम फुटगो तो न र.
बीपी गिपी वाढ जाय का निवळा.
ए बापू काय काय शब्द कट करेल भेन काही. हा युट्यूब पे हा हसे म्हणजे कट करणार केस काय गोय बापू
चा कर रे जो चा हाणे हाणे वेणी महाराज.
हाण्या हाण्या करो.
चा बोले शिवाय चा कुवी जुजू उखळा आवच जुजू मन ज्ञान बोलणं आवच.
हा हा
हा करो करो गरम करो.
हा जना संतनु राजा नाराज बछ वेजार बाद संतनु बेटान तो काही नाही सोपे लोकून संतनु बोलले
हा काही रा हवनी काही. हा हा
वा वा.
आसा छोरी देखना चुकरे होती वाया करे राधा मारो करे राधा.
बोल बोल.
आ जना हाई वात गंगा भीष्मेन कळ जावच, गंगा भीष्मेन कळ जावच.
हवनी. शाबास.
जना वर पत्तो विचारलच आणि विचारेर बाद डायरेक्ट छोरी बापे कन जावच.
हम्म वा. हवनी.
नाना कच नाना काही कच नाना मन याडी चावछ हुको काही हानू मन बा, मार बापेन तांडरी चावच कर कोणी नाना मन याडी चावछ, मन याडी केन याडी लागछ.
हा नाना. हा हा शाबास रे. कोणी हा मन याडी चाव. शाबास रे. हवा काही काही र.
जन गंगा भीष्मेनु राजा केला गो गंगा भीष्म तू पेलो सुची, तू पेलो आवलाद वर छी आणि मार छोरीन जर आवलाद हे तो नामे जायदाद काही द्यावं.
हा वा वा. हवनी. वा.
जन करार पत्रक लगदू चुके लागो जन्मेलो संन्यासी रे जायू, जन्मेलो बाल ब्रह्मचारी रे जायू, तरी पण मार बापेर संपत्ती हिस्सा कोणी पाडू, हिस्सा कोणी.
हा शाबास. वा वा वा. पाणू.
आणि मार बापेर जेवढी संपत्ती छ वर माहिती एक सुतळी तोडा वेतन कोणी लिहू, वेतन कोणी
हा देव.
हानू छ का बरोबर छ खोटो छ.
हा बरोबर नाही.
हो नी खरो खरोच कसे.
हानो केरो चीन युट्यूब यूज बकरोची तू वन काय जमरोज कच जमेनी तू तू गामत कच. अरे मग तो पेलो के दिनो मनक्या बंद शिकारीन जर गो तो बंदूक गोळी भरण लावत.
हो नी. हा भांडरो कोणी बरोबर.
आगाडी हियो बेटा बादे हम हियो आया रे लागी का तो थोडी कोणी माया.
वा वा.
आगाडी हियो बेटा बादे हम हियो आया रे
लागी का तो छोडी कोणी माया. बोल बोल.
आगाडी हियो बेटा बादे हम हियो आया रे
लागी का तो छोडी कोणी माया.
आगाडी हियो बेटा बादे हम हियो आया रे.
लागी का तो छोडी कोणी माया.
आ अंगाडी हियो बेटा बादेम हियो वाया लागी का तो छोडी कोणी पण अंगाडी बेटाच बादेम वाया हियोच कच.
बादेम हुयो वाया लागी कतो छोडी कोणी माया माया. हावनी. हा
हानू उंदूर पोथी केरीच हानो मै बी अंगाडी खूप काही गामेलो चूर मई होती तो बाहेर निकलो छु मग पण आब छोड दिनो छु.
हा हम्म हा
कथासार बोल बोलन बोल बोलन बोल बोलन परफेक्ट वेगो तो मै बी पण आब लोक कच भाई मग काय पडोच करता आणि विषय बदला लिहितो छु छोड दिनो छु मी तो येर सवाई भजनच कोणी बोले.
बकम गामेलो ढेरू करण छोड दिने हम. हावनी. हा हा
आब खरो को काय महाराज गणेश महाराज बापे सोबत भजन कर मेलो पण ध्यान छे. हा गणेश महाराज रे बापे सोबत भजन कर मेलो.
हा हो
हा
कोणी लारेर काळेर वाचो
पंचावन्न पंचावन्न वर्ष रनिंग.
पंचावन्न
ता डोकरा कितवे वर्ष मरो
मग रोज कोणी रे स जीवतोच.
जीवतोच काय आप नव्वद वर्ष रो आप नव्वद वर्ष रो म पण पंचावन्न वर्ष रो आज छु जन वो पंचावन्न वर्ष रो हिय जन्म वीस वर्ष रो तो हियो.
हा हो
आणि सातवा वर्गे कंती भजन बोलू तू गणेश महाराज सातवा वर्गे कंती
हो हम्म.
करण लार रे गोची तू पण मन दोई सजायर हा मन दोई करेर नी मन तार नाही निसता भजनच कोणी कुटेर मन एवढी बन बनायर एवढी बनायर ज्यांनी साधविल्या दोन्ही त्या त्रिभुवनात त्याच्या त्याच्या एवढा नाही कोणी भाग्यवान नाही कोणी.
तर अंगच नाही चार वर घेती. हा ज्याने साधविल्या दोन्ही. हा भाग हा भाग्यवान नाही कोणी. वा वा वा.
कारण अंगाडी ह्यो वाया बादेम अंगाडी ह्यो बेटा बादेम ह्यो वाया रे लागी का तो छोडी कोणी माया छोडी कोणी.
बादे शाबास माया
ही एक वात कोतो नाही येते.
नीला भ्या काही केत नव्हतं.
हो. झिलकरी सामू छेचा कसू.
हा, इलाज घ्या. हा.
दोई महाराज महाराज देखो हो हो.
समालन र. नाही तो सनार नेण्याच काही सनार नेण्या वन मालम छात.
हो कोणी इला भियान हम काही बोला नाही.
अंगाडी ह्यो वाया.
बादेम.
अंगाडी ह्यो बेटा बादेम ह्यो वाया रे.
लागी का तो छोडी कोणी माया.
जना संत आपण गंगा भीष्म काय किदो?
काही काही रे.
गंगा भीष्म
बोल बोल.
चालो दारो
ए बाबा बोल.
सोरी रे बापेर काय बोल रोजे आगाडी ह्यो बेटा बादेम ह्यो वाया रे.
हा लागेगा तो थोडे गोरे माया
आगाडी ह्यो बेटा बादेम ह्यो वाया रे.
लागेगा तो थोडे गोरे माया.
ए नाना मन
ए बा भाई बोल.
ए याडी जाओ याडी रो प्रेमण करासी मळते ए हॅलो यो बेटा बादेम किदो वाया रे.
वा लागेगा तो थोडे गोरे माया
हा हा आगाडी यो बेटा बादेम किदो वाया रे.
लागेगा तो थोडे गोरे माया.
हा मग तो सिरियल बोल रो तू पण तू माई ठेपा कतरा खारूची
हा हा
कतरी घणी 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 महाभारतीर वाते जर कोविय आठ न दस वाते केरो छू आणि बाकी पूर्ण दुसरो भलडो.
हो
अरे विषय तार माई दम छात्रा तो विषय विषयच बोलणी
हाव नी
माई येरवट टीका टिप्पणी का करतो हिंडरोची तू?
हा हा
तमार माळकरीर काही काढू कच महाराज खायदनी कच इंदून वो डोकरा बेटोच कचवर मुंडेम दात छे पिरो हे तो पेदनी कच शिकाव कर बापू पियरो शिका खायरो शिका तो ना काही आवच जको शिका.
ओहो हा को शिका.
हा
हम शिकावानी नहीं ओसो.
हा
हो हम ओसो शिका.
जना ए नाना मन याडी चाव छ आणि याडीरो प्रेम मन मला कोणती छ मन याडी चाव छ.
हा हा शाबास. हा हा वा काही रे
जन नाना केरो सांगे ती तू तू और जागे जागे पर छिके लागो तू इस्टेट माहिती काहीतरी वेतन लीस.
वा
जन भीष्माचार्य के लागो मग करार पत्र दे तू तो नाना मग संन्यासी रे जायू बुडेरो मुळेरो संन्यासी रे जायू तरी पण मार जे भाई भिय म्हणजे भाई भिय वो भाई माहिती मग सुतलीरो तोडा वेतन कोणी लो.
वा वा हा हा वा वा
हानू कहते बरोबर राजी लोगो
ए बोला.
बापा थोरी
वा वा
गंगा भीषम हात पकडन लारो हलो बेटा बादेव की दो हा हा आगाडी लियो बेटा बादेव की दो हा चमत्कार नमस्कार तुम्हाला कधी कधी वाटे.
हाव नी.
हा जन उ छोरा केला गो मार भाई जायचा ते माहिती मग काही कोणी लो जन छोरीर बाप राजी गो आणि राजी वेलताणी न हाऊ कन्या
वा. हा. शाबास. हा. हॅलो.
हाऊ छोरी लानताणी बापेर हवाली करनाको बापेर हवाली करनाको करेर बाद करे रे बाद.
वा. हावनी. वा वा वा. करना को. हा ब. काही र. हा.
अब आतलांताणी विषय छोड रो छु, आतलांताणी विषय छोड रो छु, पण महाराज वो लारेरो विषय जते ताणी गायनी वन परबाती ताणी छोड्यालो कोणी मग हा विषय मग गाणच बताईन तो ना तो ना आईनी तोन जमेनी मग ओळखली दोन तोन जर जमतो तो तू आबेरीच फेरी मग विषय गातो,
काही हा. हा. हावनी.
तोन जर जमसतो तो आबेर फेरी गान बतातो तू लोकून, पण तोन जमेनी आत्रा दूर दूर भी मत कर, जास्त अहंकार भी मत आहे तर.
वा वा. हा हा. आओ. वा वा वा.
हा बरोबर पद्धतशीर भजन बोल, लाईने ती भजन बोल. मग आध्यात्मिक मनक्या छू पण तार लाईनी ती लाईन भजन मग बोल रो छू.
हावनी.
कहा बोल रो छू, कहा बोल रो छू, कहा तो તમાर सामान्य भी काहीतरी वाते आई चाहे, काहीतरी वाते તમાर सामान्य माई चाहे.
कार. हा. वा. आईच आहे.
हा हा करंताणी येतलांताणी मुद्दा छोड रो छू आणि मुद्दा छोड रो छू मार बंजारा संस्कृती उकेला कोणी फक्त सिंदूर नंदीर वरच छे.
हा. वा वा. हावनी. हा हा.
मग तो ना परली नंदीर नाम विचारतो, मग तो ना सिंधू नंदीर काटे तो आब्बा आहे वर, पण शेरे अंगारी कुणीशी नंदीर काटे पाय हाही विचारतो तो.
हा. हा. वा. हा. वा.
चला नी तो जमतो जरा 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 दोही विषय चला, पण तू काही या फंदेम पडूच नाही, पण मग पडरो तू तार फंदेम, मग पडरो तू तार फंदेम.
हावनी. हा हा. हा. हावनी.
आज काही चूक भी काही चुकी भी वेजारी भी सामळेवाळ समुद्र छो, सामळेवाळ समुद्र छो.
हावनी. समुद्र. हा.
मार चुकी जरी वेरी भी तो महाराज केन वता दिया, पण लारेर विषय मग गायवाळो छू, पण करा महाराजेर ही फेरी वेजार नंतर.
हा म्हणे. करा. शाबास.
हा कारण भजन कच गोर माटी री वाते से गिरे मारे रे माते मारे, गोर माटी री वाते से गिरे मारे रे, ए गोर माटी री वाते से गिरे मारे रे, गोर माटी री वाते से गिरे मारे रे,
हावनी. काही.
आहो! वर मेमरी सटकरीच करन तू जरा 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 शिकातो रवन भ्या, थोडा थोडा कान कान सळोई करतो र.
हा.
हा हा गोर माटीरी वाते से गिदे मरे एरे माथे मरे छेचा कुणशी वेदेम छेचा कुणशी.
एरे मातेम रे छेचा कुणशी वेदेम वेदेम.
आप गंगा छोरी वाया हियो हिय, गंगा छोरी रो वाया हियो हिय, पण याडी आपलेर माई वाया वच, आपलेर माई अंगाडी गरतळे र काही गरतळे डोकरी फेट्यावा हा रनी गरतळ र, पण जो गंगा छोरी टांगेम काही गरतळ कोणी हे काही
हा बने. हा व. हा. र र कर. हा. वीच नी.
काय आत्रा भोकने भजन सांभळतो याडी तंबी मन कमाल वाटरीच. अरे तंबी काय भजन चलाते ते जो आतरी निस्ता काल्पनिक वाते करून समज रे तम बडा.
हाव नी.
वाह.
हा हमार छोरी वाया हियो टाइम गोच काय आत्रा जल्दी.
हा. टाईट छे टाइम वाळो.
हा, हमें दी मिनिट कमी दबा.
हा आत्रा बोलन ताणी मारती शब्देन पूर्ण विराम कळवचू. अंगणी कळला रे आयु के गोतो कदवल मगो
वा वा.
देवा.
कतवल मगो देवरुकम पडे भगत लोकुरो काम करणार वातवल मगो.
बोला बोला.
देवा.
वा भाई वा वातवल मगो देवरुकम पडे सावता माळी रे भाजी खुडे नर वातवल मगो वतवल मगो देवरुकम पडे. वाह भाई वाह. अरे सेवा भाऊ या तो अरे अरे आओ.